नमस्कार मित्रांनो, माझ माझं नाव आहे नागरगोजे साक्षी सायस. माझ्या प्रयोगाचे नाव आहे पाण्याचे शुद्धीकरण. तर पाणी कसं शुद्ध करायचं ते आपण पहिल्यांदा बघून घेऊयात. मी ही जी बाटली आहे ती मी कापून घेतलेली आहे. नंतर मी या बाटलीच्या झाकणाला मी छिद्र करून घेतलेले आहेत. मी आता हे पाणी शुद्ध कसं करायचं ते दाखवते तुम्हाला. ही जी छोटी वाळू आहे ती मी यात टाकून घेते. नंतर ही मोठी वाळू मी यात टाकून घेते. हे बघा, हे घाण पाणी आहे. हे आता आपण शुद्ध करूयात. तर आता तुम्ही बघू शकता की हे पाणी शुद्ध झालेले आहे. हे बघा, हे अशा आपण घरगुती उपाय पण करू शकतो. जसं की तुरटी असते, ते तुरटी आपण पाण्यामध्ये फिरवून सुद्धा पाणी शुद्ध करू शकतो. पाण्याचे जे दुसरं मानवी म्हणजे मानवी जीवनामध्ये पाणी हे खूप गरजेचे आहे. तसेच प्रत्येक सजीवाला तर पाणी लागतेच, हे तर सगळ्यांना माहीतच आहे. पण पण पृथ्वीचा जो पृष्ठभाग आहे तो एकाहत्तर टक्के पाण्याने व्यापलेला आहे. पण जे पाणी आहे ते सर्व पिण्यायोग्य नाही किंवा वापरण्यायोग्य नाही. असे जे प्रदूषण, जे जलप्रदूषण झालेले आहे त्या त्याच्यामुळे मानवी जीवनावर अत्यंत भयंकर परिणाम होतात. जसं की पोटदुखी आणि ते पाणी पिल्यानंतर पोटदुखी होते, नंतर त्याच्यापासून डेंगू वगैरे. पाण्यामुळे त्वचेवरती पुरळ येऊ शकते, तसेच किडनीचे पण रोग होऊ शकतात, रक्तवाहिन्या बंद पडू शकतात, कारण ते पा पाण्यामध्ये जे जीवाणू असतात त्यांच्यामुळे खूप सारे आजार हो होतात. मानवी जीवनामध्ये पाण्याचा मान माणसं हे शेतीला सुद्धा पाण्याचा वापर करतात. मग जर असे म्हणजे पाणी पिण्यायोग्य राहत नाही, मग अशा प्रकार मग पिण्यायोग्य पाण्याचे प्रश्न हे अधिक गंभीर होतात. मग वापरण्यायोग्य पाण्याचे स्रोत हे कमी होत असतात. मग अशा प्रकारचे गंभीर प्रश्नापासून वाचण्यासाठी आपल्याला फिल्टरचे पाणी तसेच उकळून पाणी पिणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच ज जलप्रदूषण थांबवणे, योग त्यावरती योग्य उपाययोजना करणे हे सुद्धा आवश्यक आहे. त्यामुळे मानवी जीवन पण सुखरूप राहील आणि असे म्हणजे आजार पण होणार नाही. मग म्हणून पाणी हे जीवन आहे असे म्हटले जाते. तर धन्यवाद.